असामान्य आवाज ज्योती वाघमारेची मराठ्याची बदनामी नको सरकोलीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटाच्या प्रदेश प्रवक्त्या प्राध्यापक प्राध्या ज्योती वाघमारे यांनी अत्यंत जळजळीत शब्दात आमदार प्रनिती शिंदे यांचा खरपूस समाचार घेतला प्रणिती यांच्या हुकुमशाही दमदाटी आणि हिटलरशाहीचा निषेध असो असे त्या म्हणाल्या त्या म्हणाल्या प्रणितिश तुमच्यासारखंच असंच असतं तुमच्या गाडीवर मांडीवर आणि कुत्र्यावरही प्रेम असतं पण प्रणितिताई तुमच्या गाडीला हात लावला म्हणून तुम्हाला एवढा राग येत असेल तर ज्या युवकांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्या त्यांच्या मायमाऊलीच्या आतडीला किती किती पीळ पडत असेल त्यांच्या काळजाला किती वेदना होत असतील ते तुम्हाला अजिबात समजणार नाही ज्यावेळी मराठा आंदोलक तुमच्या घरी आले होते त्यावेळीही तुम्ही माझ्याच घरी का आलात म्हणून अपमानास्पद वागणूक देऊन अरेरावीची भाषा वापरली होती हे मराठा समाज विसरलेले नाही असेही प्रवक्त्या वाघमारे म्हणाल्या खरं तर लोकप्रतिनिधींना प्रेम आणि रोष या दोन्ही गोष्टी चांगल्या हाताळता यायला पाहिजेत प्रणितिताईकडे संयमाचा अभाव आहे एक दिवस अतिराग आणि भीक माग अशीच त्यांची अवस्था होणार आहे तुमच्या गाडीला हात लागला म्हणून तुमची लाख मुलाची गाडी बाटणार होती का बुडी का बाल विकणाऱ्या तुमच्या वडिलाकडे गाडी माडी कुठून आली कोणामुळे आली याच्या खोलात आम्हाला जायची नाही घाण्याडे राजकारण करण्यासाठी कोणा एका पक्षाचे नाव घेऊन तुम्ही मराठा समाजला बदनाम करत असाल तर सोलापूरकर तुमच्यावर बुडी के बाल विकायची पाळी आणतील हे तुम्ही विसरू नका अशी यांनी केली प्रणिती शिंदे यांनी काल सोलापूर मधील आंदोलकांना जी दमदाटी केली त्यांच्या हुकुमशाही आणि हिटलरशाही प्रवृत्तीचा मी निषेध करते प्रणितीताई या खर तर आपल्या रागीट स्वभावाच्या बद्दल संपूर्ण सोलापुरामध्ये फेमस आहे काल मराठा समाज बांधवांनी तुम्ही आमच्यासाठी काय केलं कधी आवाज उठवला त्याचे पुरावे दाखवा म्हणून आपल्या रोष त्यांच्यासमोर व्यक्त करत असताना आपल्या गाडीवरती अति प्रेम असणाऱ्या प्रणितिताईंनी त्यांना माझ्या गाडीला हात लावाल तर याद राखा माझ्या गाडीला हात लावला तर गाठ माझ्याशी आहे अशा पद्धतीनं मराठा आंदोलकांना दमदाटी केली प्रणितिताई तुमच्यासारख्या श्रीमंतांचं असंच असतं तुमचं गाडीवर माडीवर कुत्र्यावर प्रेम असतं पण प्रणिती जर तुमच्या गाडीला हात लावला म्हणून तुम्हाला एवढा राग येत असेल तर मराठा आरक्षणाच्यासाठी ज्या युवकांनी आत्महत्या केल्या त्यांच्या मायमाऊल्यांच्या आतडीला किती पीळ पडत असेल त्यांच्या काळजाला किती वेदना होत असतील हे तुम्हाला अजिबात समजणार नाही ज्या वेळेस मराठा आंदोलक तुमच्या घरी सुद्धा आले होते तेव्हाही तुम्ही त्यांना माझ्याच घरी का आलात अशा पद्धतीनं अपमानास्पद आणि अरेरावीची भाषा वापरली होती हे समाज विसरलेला नाही खर तर लोकप्रतिनिधीला जनतेचा रोष आणि प्रेम दोन्ही गोष्टी संयमानं हाताळत्या आल्या पाहिजेत पण प्रणितिताईंच्याकडे या संयमाचा अभाव आहे आणि त्यामुळे एक दिवस अतिराग आणि भीक माग अशीच त्यांची अवस्था होणार आहे अहो प्रणितीताई आम्हाला माहिती आहे तुमची गाडी लाख मोलाची आहे काय तुमच्या गाडीला आमचा हात लागला म्हणून तुमची गाडी बाटणार होती का खर तर आपले वडील हे सोलापुरात बुद्धिका बाल विकत होते बुद्धिका बाल विकणाऱ्यांच्याकडे एवढी गाडी माडी कुठून आली या सगळ्या गोष्टींच्या मध्ये आम्हाला अजिबात जायचं नाही प्रणितीताई ओ मराठा आंदोलनाला तुम्ही पाठिंबा दिलेलं एखादं पत्र तुम्हाला दाखवता येईल का मराठा समाज बांधवांचे एवढे मोठे मोर्चे निघाले त्यात कुठं आपण सहभागी होतात याचा एखादा फोटो तुम्हाला दाखवता येईल का आणि हे सगळं न करता फक्त घानेरडं राजकारण करण्यासाठी जर तुम्ही माझ्यावरती हल्ला झाला आणि तो कुठल्या तरी पक्षाने करायला लावला अशा पद्धतीचे खोटे नाटे आरोप करणार असाल तर मराठा समाज तुम्हाला माफ करणार नाही आणि मग पुन्हा एकदा सोलापूरकर तुमच्यावरती बुद्धी बाल विकायचीच वेळ आणतील हे तुम्ही विसरू नका